नमस्कार, Shilpa easy रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर छान मस्त असा उन्हाळा सुरू आहे, तर उन्हाळ्यातले छान असे भरपूर सारे पदार्थ आपण बनवलेले आहे. त्यातलाच एक प्रकार आपला आता राहिलेला आहे, ते म्हणजे गव्हाची कुरडी. तर 1 किलो गहू घेतलेला आहे मी. तर याला छान मस्त असं निवडून घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा आणि याला 3 दिवस भिजत घालायचा. रोज पाणी याच्यातलं चेंज करायचं, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. 3 दिवस रोज आपल्याला पाणी म्हणजे आता भिजू घातला तर सकाळी पाणी छान धुवून घ्यायचा आणि भिजत घालायचा. दुसऱ्या दिवशी छान त्यातलं पाणी काढायचं, दुसरं पाणी टाकायचं. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे लगातार. मग तिसऱ्या दिवशी आपण काय करायचं, याला मिक्सरमधून छान फिरवून याचा खडा घ्यायचा आहे. तर हे 1 किलो गहू आहे, याच्या आपण पळी पापड आपण बनवूया आणि थोड्या कुरड्या पण बनवूया. तर मी ऑलरेडी गहू भिजत घातलेला आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा, गहू छान आपला भिजलेला आहे, 3 दिवस झालेले आहे. याच्यातलं रोज पाणी चेंज केलेलं आहे. असा मस्त असा चीक बाहेर येत आहे, म्हणजे आपला गहू छान भिजला गेलेला आहे. काय करायचं, मी काय केलं, आज गहू भिजू घातला, त्यातलं 2 म्हणजे रोज पाणी चेंज केलं, दुसरं पाणी स्वच्छ टाकलं. त्याच्यामुळे काय होते, गव्हाला वास लागत नाही, कुरडीला वास येत नाही आणि कुरडी आणि पळी पापड्या ह्या अशा पांढऱ्या शुभ्र होतात, खायला खूप टेस्टी लागतात. तर मग आता त्याच्यावर तांबळ म्हणतात ना ते पण चढत नाही, म्हणजे अशा लालसर पडत नाही. म्हणून आपल्याला रोज याच्यातलं पाणी चेंज करून घ्यायचं आहे. तर माझं पाणी वगैरे सगळं चेंज करून झालेलं आहे. आता आपण याला छान मस्त असं मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर हे झाले आपले गहू भिजलेले. आता आपल्याला म्हणजे हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर थोडे टिप्स सांगते, म्हणजे याला फिरवत आहे तर ते जाम होणार, परत चिकट होणार भांडे. त्याच्यासाठी काय करायचं, हे साईडला ठेवते मी गहू. असं एक गंज वगैरे घ्या, एक चाळणी घ्या, याला छान थोडं तेल आणि मीठ लावून घ्या, म्हणजे चिपकणार नाही. त्याच्या खाली एक आपण असा कॉटनचा कपडा ठेवणार आहे, त्याला पण मीठ लावून घेणार आहे आणि याला घट्ट बांधून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होईल की जे छान आपलं हे आहे म्हणजे गहू आहे ज्याचा आपण चीक काढणार आहोत, तो चीकच मस्त असा याच्यामध्ये उतरेल. बाकीचं जे गव्हाचा कोंडा वगैरे आहे तो निघणार जाणार नाही. म्हणून हे असं आपल्याला छान फिट्ट बांधून घ्यायचं आहे. मध्ये अशी थोडंसं असं हे करायचं आणि या चाळणीला पण आपण मीठ लावून घेणार आहोत. आता हे मिक्सरचं पॉट आहे, याला आपण थोडं पहिले तेल लावून घेणार आहोत. थोडंसंच तेल लावायचं, नाही तर परत तेलकट होऊन जाईल.
थोडं, म्हणजे जाम जाणार नाही. आणि पल्स मोडवर आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता आपण मीठ टाकूया. मीठ पण छान असं लावून घेऊया आणि हेच मीठ आपण चाळणीमध्ये पण लावून घेऊया असं छान. त्याच्यामुळे आणि मध्ये मध्ये आपण याच्यात मीठ हे करत जाऊ आणि चाळणी स्वच्छ करत जाऊ, त्याच्यामुळे काय होईल, पटापट होऊन जाईल. आता हे साईडला ठेवूया. गहू छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे आपण. जेवढा चीक होईल तेवढा आपल्याला नंतर मग काढून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर भरपूर सारा केला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. जेवढा केला तेवढा चालतो, कारण की चीक जो आहे तो लास्टमध्ये खालीच जाऊन बसतो. तर आता आपण याला छान पाणी टाकून मिक्सरला फिरून घेऊया. तर बघा, मी अशा प्रकारे छान पाणी टाकून फिरून घेतलेलं आहे. बघा, एकदम त्याला पेस्ट नाही करायची. पल्स मोडवर आपल्याला चालू बंद चालू बंद करत करत आपल्याला छान फिरून घ्यायचं. आता आपण काय करणार आहोत, या चाळणीमध्ये टाकायचं. बघा, जो कोंडा आहे तो वर येतो आणि चीक जो आहे तो बघा अशा प्रकारे खाली राहतो. तर मग आपण असं छान असं फिरून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण परत गहू घेऊया. जास्त नाही बनवत आहे, 1च किलोची बनवत आहे, त्याच्यामुळे आपण अशाच प्रकारे तांदूळाची पण पळी पापड आणि कुरडी बनवलेली आहे, पाणी टाकलेलं आहे. बघा, आता मिक्सरला फिरून घ्यायचं परत. हे पण मी छान मिक्सरला फिरून घेतलेले आहे. छान मिक्सरला फिरून घेतलेले आहे. आता आपण याला पण टाकून घेऊया. बघा, छान मस्त असं. आता तुम्हाला मी एवढं करून दाखवते आणि नंतर मग बाकीचं संपूर्ण हे करून घेते. चीक आपल्याला हळूहळू हळूहळू असा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे जे तांबूसपणा जो आहे ना तो बिलकुल याच्यामध्ये जाणार नाही. छान मस्त असा आपला चीक आपल्याला मिळेल.
तुम्हाला दाखवते खाली कशा प्रकारे चीक येत आहे तो. हे बघा, अशा प्रकारे हळूहळू आपला चीक पडत आहे गंजामध्ये. तर असं टाईट बांधल्याने काय होते की व्यवस्थित मग त्याच्यामध्ये तो पडतो. तर याला आपण छान गाळून घेऊया. खूप टेस्टी होतं बरं का ही गव्हाची पळी पापड पण आणि कुरडई पण करायला पण इझी आहे. फक्त एवढं आहे की हे काढायच्या वेळेस थोडी मेहनत लागते, बाकी काही नाही. दोघी असेल तर फारच छान पटकन होतं. आता मी एकटीच करत आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण करून घेऊया, नाहीतर भरपूर लॉंग व्हिडिओ होऊन जाईल आपला. आता काय करायचं आहे आपल्याला, हे एका भांड्यामध्ये पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये संपूर्ण पाणी मी गाळून घेते, म्हणजे संपूर्ण चीक मी गाळून घेते. हा बघा चीक छान असा पांढरा शुभ्र चीक निघत आहे. जेवढं पाणी असेल तेवढं चांगलंच आहे, कारण की काय होतं, चीक जो आहे तो याने काय होते माहिती आहे का, आता हे आपण गाळलं ते पाणी सगळं वर येते आणि चीक जो आहे तो खाली बसतो. त्याच्यामुळे आणखीन आपला म्हणजे मी तुम्हाला सांगितलं तर मगाशी पूर्ण मिक्सरमधून काढून घेतलं फक्त. हे बघा, आणि आता हे याच्यात कोंडा पण आहे, याला आता मस्त असं चोळून चोळून याचं आपल्याला हे काढायचं आहे. तर गाळून घेऊ आधी, मग पाणी टाकून टाकून त्याला छान मस्त. हे बघा, अशा प्रकारे असं छान अलगद हाताने छान त्याला चोळून घ्यायचं. हा कोंडा वेगळा करायचा, याला परत आपण पाण्यामध्ये छान चोळून घेणार आहोत.
याच्यामध्ये पाण्यामध्येच भरपूर चीक असतो. हा पांढरा जो चीक दिसतो ना, तोच चीक आहे. जोपर्यंत पांढरपणा संपत नाही तोपर्यंत आपण पाणी टाकून टाकून त्याला छान मळून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. आता हे काढून घेते, परत दुसरं घेते. हे पाणी काढून घ्यायचं, परत पातेल्यात टाकायचं. असं असं वाटत आहे की किती सारा चीक निघेल, पण नाही, चीक संपूर्ण खाली बसतो आणि सगळं पाणी वर येतं. एवढं सारं चीक निघत नाही, थोडाच चीक निघतो. असं चोळून घ्यायचं. अजून याच्यामध्ये पाणी टाकून टाकून आपण याच्यातलं संपूर्ण चीक काढून घेणार आहोत. बघा असं चुरून चुरून याच्यातलं संपूर्ण पाणी आपण काढून घेतो. असं. आता बघा, आता संपूर्ण निघलेलं आहे. म्हणजे आता याच्यामधलं काहीच आपल्याला पाणी एवढं काही निघणार नाही. आपण संपूर्ण पाणी काढलेलं आहे. आता हे लास्टमध्ये जेवढं निघेल तेवढं, वेस्ट कशाला करायचं, संपूर्ण काढून घ्यायचं. बघा. आता जे आपण संपूर्ण पाणी काढलेलं आहे ना, तर ते परत एखाद्या मी इथं एका कॉटनच्या कपड्याने गाळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही नाही आहे. नाही तर मग परत एकदा पुन्हा चाळणीने एकदा परत गाळून घ्यायचं. काही कोंडा वगैरे असेल ते संपूर्ण निघून जाते.
अशा प्रकारे थोडं मेसी मेसी होऊन जातं किचन, कारण की हे थोडंसं अवघडच असतं काढायसाठी, सगळं चिकट चिकट काम. त्याच्यामुळे दोघीजणी असलं तर तेवढं नाही होत, एकटीमुळे होऊन जातं. तर आता परत हे पाणी संपूर्ण गाळून घेणार आहोत आपण. हे बघा, हे अशा प्रकारे चीक बुडाशी बसतो. हा तुरटीचा खडा आहे, आपण याच्यात टाकणार आहोत. सकाळी काढून घेऊया, हा तशाचा तसाच राहतो. आता थोडंसं असं फिरून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपला चीक खाली बसेल आणि पांढरा शुभ्र येईल. असं 4-5 वेळा करायचं आणि मग लास्टमध्ये टाकून द्यायचं. आता आपण याला झाकून तसंच ठेवायणार आहोत, तर सकाळी बघूया. याच्यामध्ये आपण तुरटी ठेवली होती, ती काढून घ्यायची. हे बघा, तुरटीचा खडा जसा होता तसाच आहे. तर ज्या वाटीने आपण चीक घेतला त्याच वाटीनं, म्हणजे वाट्यासारख्याच आहे, तर त्याच वाटीनं तेवढंच पाणी घ्यायचं. म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी आहे चीक, थोडंसं पाणी कमी घेतलं. लागलं तर मग वेगळं गरम करून घ्यायचं, लागलं तर टाकायचं, नाही तर नाही गरज. पातेल्यामध्ये जाड बुडाचं भांडं घ्यायचं, गंज वगैरे, आणि त्याच्यामध्ये पाणी पूर्ण एक कटोरी पाणी टाकून घ्यायचं. बरोबर टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं मीठ. थोडं थोडं करायचं, गॅसची फ्लेम कमी करायची, थोडं थोडं बॅटर टाकायचं. छान असंच हलवत हलवत याच्या गाठी मोडत मोडत याला छान असं शिजू द्यायचं. छान 10-15 मिनटं लागतं याला शिजायला. फ्लेम मोठी करायची आणि याला छान मस्त असं शिजू द्यायचं. अशा प्रकारे आपलं बॅटर शिजत आहे. म्हणजे हे बघा, असं खालून गंज पातेल्यातून जे असं खालची पूर्ण बाजू सोडून देते, म्हणजे आपलं बॅटर छान शिजत आलेलं आहे. हे बघा असं, हे बघा, बॅटर शिजलं की असं कळतं. अजून 2 मिनटं 5 मिनटं असं करत राहायचं आणि छान शिजून घ्यायचं.
अशी छान चकाकी येते, म्हणजे आपलं बॅटर छान शिजल्या गेलेलं आहे. बघा, पूर्ण सोडलेलं आहे गंजानी. हे बघा, पातेल्याच्या असं साईडला झालं तर समजून जायचं बॅटर आपलं छान शिजलेलं आहे. नाहीतर मग थंड पाण्याचा हात घ्यायचा असा आणि असा हे लावून बघायचा, म्हणजे हाताला चिपकत नाही, म्हणजे आपलं बॅटर परफेक्ट शिजलेलं आहे. आणि बघा, हे अशा प्रकारे आपल्याला बॅटर शिजवून घ्यायचं आहे. छान छान आपलं बॅटर शिजलेलं आहे. आता आपण याच्या छान मस्त कुरडया टाकणार आहोत. आता काय करायचं, एक शेवची तुम्हाला ज्या साईजची कुरडी करायची आहे त्या साईजची तुम्ही पाती घ्या. ही शेवची पाती आहे, ही आता अशाला लावून घेतली मी. आता याच्यामध्ये बॅटर टाकूया आणि आपण याची कुरडी करूया. मस्त जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच पटापटा कुरड्या टाकून घ्यायचं. थंड झाल्यावर थोडंसं हार्ड होतात त्याच्यामुळे. आणि बाकीचं बॅटर झाकून ठेवायचं, म्हणजे कुरड्या छान होतात. याला बंद करून घ्यायचं, छान टाईट करायचं छान, म्हणजे कुरडी व्यवस्थित पडते. आता छान टाईट झाला. आता आपण याची कुरडी टाकून घेऊया. टाकून घेणार आहोत. बघा किती सुंदर अशी कुरडी पांढरी शुभ्र आपली बनत आहे. किती आळ्याची पाहिजे तेवढे आळे आपण टाकून घेणार आहोत. एक, दोन. मस्त अशी आपल्या गव्हाच्या चिकाची कुरडी बनते. बघा, मस्त अशा गव्हाच्या चिकाच्या आपल्या कुरड्या रेडी झालेल्या आहे. अशा मस्त पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या कुरड्या रेडी झालेल्या आहे. बघा, मस्त अशा झालेल्या आहे, जाळीदार झालेल्या आहे मस्त. आता आपण याला तळून बघूया. चला तर मग आपण गॅसवर तेल ठेवलेले आहे, गरम झालं का तर बघूया आणि आपण तळून घेऊया. छान गरम झालेले आहे. आता आपण याच्यात थोडी टाकून बघूया छान झाली का तर. तर आता आपण कुरडी टाकूया.
बघा कशी फुललेली आहे. वाव, मस्त अशी झालेली आहे, कढईभर झालेली आहे मस्त छान अशी. बघा किती सुंदर झालेली आहे. तिला टाकताच अशी मस्त फुललेली आहे. ही गव्हाच्या चिकाची कुरडी आहे आपली. आपण एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. बघा एक प्लेटभर अशी मस्त फुललेली आहे, छान अशी जाळीदार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण अजून एक तळूया. आणि अशी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे मस्त, सर्व बाजूनी मस्त तळल्या जाते. बघा किती सुंदर झालेली आहे. आधी टाकलं होतं म्हणून ते थोडं काळपट झालेलं आहे. बघा किती छान झालेली आहे ना, मस्त होतात, मस्त टंब फुलतात, मस्त अशा दुप्पट तिप्पट अशा आपल्या पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या होतात. मध्ये काय करायचं, असं थोडंसं प्रेस केलं ना तर 2 मिनिटंही नाही लागत तळायला, एवढी छान होतात. आता गॅस बंद करून देऊया. तर बघा अशा मस्त अशा पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या कुरड्या मस्त रेडी झालेल्या आहे. किती सुंदर दिसत आहे बघा, कशी मस्त अशी तिप्पट चौपट फुललेली अशी आपली कुरडी आहे, मस्त अशी दिसत आहे बघा. अशी पांढरी शुभ्र झालेली आहे आणि एकदम अशी कुरकुरीत झालेली आहे की तोंडात ठेवताच पाणी होईल अशी आपली ही कुरडी झालेली आहे. साईजला बघा किती डबल टिब्बल फुललेली आहे, किती मस्त झालेली आहे बघा. साईज बघा, तळलेली आणि बिना तळलेली पण किती छान झालेली आहे. मस्त अशी आपली पांढरी शुभ्र अशी कुरडी रेडी झालेली आहे. ही गव्हाच्या चिकाची आपली कुरडी आहे. बघा किती छान मस्त अशी कुरकुरीत आपली कुरडी रेडी झालेली आहे, छान अशी मस्त झालेली आहे. आपल्या मस्त अशा कुरड्या रेडी झालेल्या आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.